नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे नागपूरमधून. विदर्भात लवकरच मोसमी पावसाचा प्रवेश. त्यानंतरची बातमी आहे सरकारचे दुष्काळाकडे दुर्लक्ष, मला संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, शरद पवार यांचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे उकड्यापासून होईल लवकरच सुटका, मोसमी पाऊस चार दिवसात तळकोकणात. त्यानंतरची बातमी आहे मक्यांच्या निर्यातीत अठ्ठावन्न टक्क्यांनी घट. त्यानंतरची बातमी आहे भाजप आघाडी काठावर पास, देशभरात काँग्रेसला संजीवनी, प्रादेशिक पक्षांचेही बळ वाढले. त्यानंतरची बातमी आहे देशाला मोदी शहा नको आहेत, आम्ही नवी दृष्टी दिली, राहुल गांधी. त्यानंतरची बातमी आहे शासकीय केंद्रामधून ज्वारी खरेदी रेखाडत. त्यानंतरची बातमी आहे बॉटलवरील शंभर टक्के फळांचा रसाचा दावा काढून टाका, ज्यूस कंपन्यांना एफ एस एस ए आयचा दणका. त्यानंतरची बातमी आहे मान्सून दारात, गोव्यापर्यंत मुसंडी, राज्यात पुढील चार दिवस ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे पावसाळ्यात जनावरांच्या आरोग्याकडे द्या लक्ष. त्यानंतरची बातमी आहे परभणी हिंगोलीत हरभऱ्याला पाच हजार शंभर ते सहा हजार सातशे रुपयाचा दर. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात पूर्व हंगामी कपाशी लागवड सुरू. त्यानंतरची बातमी आहे अमूलच्या दूध विक्री दरात दोन रुपयांची वाढ. त्यानंतरची बातमी आहे देशात एकशे दहा लाख टन साखर उत्पादनासह Maharashtra अव्वल. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.